Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड नगरपालिकेत सत्ता स्थापन, नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा ऐतिहासिक पदग्रहण सोहळा दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता नगर परिषद कार्यालयाच्या प्रांगणात नगराध्यक्ष सौ विश्रांतीताई माधव कदम व नवनिर्वाचित नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडणार आहे. या सोहळ्यास राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, माजी आमदार सौ अमिता अशोकराव चव्हाण व तसेच भोकरच्या आमदार श्री जयाताई अशोकराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीने हा कार्यक्रम ऐतिहासिक महत्त्व प्राप्त होणार आहे. मुदखेड शहर तसेच ग्रामीण भागातील सर्व पदाधिकारी, सेल प्रमुख, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सरपंच, उपसरपंच, चेअरमॅन, कार्यकर्ते, समर्थक व नागरिक व पत्रकार बंधूंनी या मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे असे आवाहन दत्तू देशमुख वाडीकर, अध्यक्ष भाजप ग्रामीण मंडळ, रामसिंग चव्हाण, अध्यक्ष भाजपा शहर मंडळ, राम रामेश्वर आबादार, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष मुदखेड यांनी मुदखेडकरांना उत्स्फूर्त सहभागाचे आवाहन केले आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मुदखेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक झालेली आहे. एकवीस तारीखचा निकाल आलेला आहे. तर आपण पद- पदभार केव्हा घेणार?
आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब आणि श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये जे मुदखेड नगरपालिकेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये प्रचंड अशा प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळाले. नगराध्यक्ष आणि चौदा नगरसेवक चांगल्या मताने निवडून आलेले आहेत. त्यामुळे नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचा पदग्रहण सोहळा आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब, श्रीजयाताई चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये नगरपालिकेमध्ये उद्या चार वाजता ठेवलेला आहे. तरी आम्ही सर्व मुदखेडवासियांना विनंती करण्यासाठी इथं जमलो आहोत की सर्व मुदखेडवासियांनी या कार्यक्रमाला यावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढी विनंती करण्यासाठी आम्ही इथं जम- जमलेलो आहोत.
काल आपण सांगितलं होतं की जे आपल्या साहेबावर कोणी टीका केली तर आपण चौदा मिळून त्यांच्यावर वार करणार, ते सांगितले. ते चार लोक तुम्हाला भारी आहे असं सांगत आहे. त्या संदर्भात काय बोलणार?
आता काँग्रेसमधल्या काही लोकांचा धंदा झाला आहे, फक्त आमच्यावर टीका करणे आणि स्वतःचं काहीतरी मार्केट वाढून घेणे. त्यांच्याविषयी जे जे बोलतात आम्हाला सर्वच माहीत आहे. त्यांच्या गावची ग्रामपंचायतची हाल माहीत आहे, त्याच्या सर्कलची हाल माहीत आहे आम्हाला काय आहे ते. आणि ज्यांनी निवडणुकीला समोर गेले त्यांनी बोलावे. आता ज्यांना बोलण्याच्या पात्रांना आम्ही बोलणार नाही, कारण बोलायला गेलं तर खूप काही वादविवाद होतील, त्याच्यामुळे आम्हाला असे संस्कार नाहीत. आदरणीय आज सुद्धा सांगतो की अशोकराव चव्हाण साहेब, श्रीजयाताई चव्हाण हे लोकांना घेऊन चालणारे आहेत, सर्वांचा विकास करणारे हे नेतृत्व आहे. त्यांच्यामुळे नको त्या गोष्टीला जर त्यांच्या उंचीच्या लोकांनी नाहीत ते लोक त्यांच्यावर टीका करतात, त्या गोष्टीला आमचा प्रतिकार आहे.